तर इकडे बघा, आज शेवटचा दिवस आहे गणपती बाप्पाचा आणि आज गणपती बाप्पा गावाला जाणार. तर इकडे मी असे उकडीचे मोदक बनवून घेते. सकाळी पण बनवलेले, पण ते रव्याचे वेगळे मोदक बनवलेले. सकाळच्या आरतीला रव्याचे वेगवेगळे मोदक होते. छान अशा कळ्या पाडून घेते. बघा, अशा प्रकारे असे सगळे मोदक बनवून घेते. हे बघा, इकडे अर्धे बनवलेत मी. इकडे आज असं गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवलेले. इकडे आज गणपती बाप्पा जर गावी जाणार ना, तर आज त्यांच्यासाठी नैवेद्य असं बनवलेलं आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. नर्मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, सत्कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिळक रामदास अंतरी. जय जय नाही चारी श्रमले परंतु न बोले काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही. तुलगा जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे वकंठे, कासे पीतांबर कस्तूर ललाटी. जगी इतने न ते कोणी, न ते कोणी, अवतार पांडुरंग. नाम ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? गणपती बाप्पा आलेले आणि भरपूर दिवस, 7 दिवस असे होते, लय मजा होती आणि घरात खूप प्रसन्न असं वातावरण होता. आणि आज गणपती बाप्पा चालले गावाला, म्हणजे 7 दिवस कसे गेले काही कळालेच नाही. ज्या मुंबईशी आल्यावर साफसफाई केली आणि त्याच्यात ते कसे दिवस निघून गेले काही कळलेच नाही. तर आज जायचा गणपती बाप्पांचा दिवस आहे, असं वाटतं जायला नको, असं घरीच राहायला पाहिजे. घर मस्त असं भरलेलं वाटतं. सकाळपासून काही मला व्हिडिओ करायला भेटले नाही, कारण घरात सगळे लगबग चालू होती, जेवण वगैरे होता, प्रसाद वगैरे सकाळचा, परत आता मोदक बनवायचे होते ते बनवले. आणि आता आज झालं आहे पावसाचं वातावरण आणि आता काहीतरी 4-5 वाजता आमच्या गावातील मंडळी सर्व गणपती बाहेर काढतील आणि वातावरण पण झालं आहे पावसाचं, पाहू शकता तुम्ही. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढल्या वर्षी लवकर या.
चला तर मंडळी, आता वाजलेले 4 बघू शकता. आणि आता थोड्या वेळानं म्हणजे गावात म्हणजे खालूबाजी वाजायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर मग आपण आपले गणपती बाप्पा बाहेर काढूया. सगळ्यात पहिला गणपती बाप्पा आमच्या ताईंच्या इथून बाहेर पडतं. तर तसं होलीवरून तसे तिकडचे गणपती बाप्पा घेऊन असे सावऱ्याच्या होलीन असे बालवाडीकडून इकडे येतात. नंतर मग आपला गणपती बाप्पा जातो. तर चला आता बाप्पाचं दर्शन घेऊया. आल्या तेव्हा मस्त घर एकदम डेकोरेशन केलेलं आहे. आणि आता मुंबईला जाते वेळेस सगळं काढून जाते हो जायला होईल तर म्हणजे असं बरं नाही वाटत आता गणपती बाप्पा जातात. चल.
भरून आला, भरून आला.
दर्शन घ्या बाप्पाचं, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या.
तर इकडे बघा, आता आपण जायची तयारी तर चालू आहे विसर्जनाला. आणि इकडे पप्पा असं जसं की सगळं फुलांनी डेकोरेशन करतात, रांगोळी काढलेली आहे. मम्मी इकडे रांगोळी काढते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
घे तुला घे.
अरे होई घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी
लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तर मंडळी, इकडे गणपती बाप्पा आलेले आहेत दर्यावरती आणि आमचे सगळे मंडळी गणपती बाप्पा चालले गावाला. चैन पडे ना आम्हाला. आणि आरती वगैरे झाली आणि आता समुद्र म्हणजे बाहेरच्या खाडी, तिकडे होडी वगैरे आहे तिकडे ते साईडला. आणि इकडे सगळ्या गौरी वगैरे आहेत, गौरी माता सगळे इकडे सगळे मंडळी. मोरया! लवकर या! मोरया! पायऱ्या. आया. तर इकडे पाहू शकता, गौरी माता आणि गणपती बाप्पा चालले.
अगरबत्ती लागेल तुम्हाला, अगरबत्ती लागली. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ते सगळे गावातून सगळे मंडळी, महिला मंडळी सगळे आलेले आमच्या समुद्रावर. आणि आता गणपती बाप्पा गेले गावाला, चैनपडे आम्हाला. हे बघा, विसर्जन झालं गौरी मातेचं ना, सगळे आले आता. हो बाबा, असती चिखल आहे पूर्ण. नाही चप्पल हो, आले. चला, सगळे मंडळी आले. हे बघा, चला. आणि इकडं हो, पावसाने मेहरबानी केली नाही, असं भरलेला थोडासा आलेला पण नाही, बरं वाटलं जरा.
पावसाने मेहरबानी केली.
इकडं आमचा मस्तपैकी आंबोली गाव असा आणि खलाटी आमची हिरवीगार. सगळे मंडळी इकडे चालले बघा.
मस्त ना, एक नंबर विसर्जन झालेलं आहे पद्धतशीर.
मस्त मस्त, लय भारी. विसर्जन एक नंबर. आणि पावसाने मेहरबानी केली नाही, बरं वाटला.
पावसाने नाही तर कधी कधी जास्त असतो.
हे तुला मजा आली का नाही?
हो मजा आली.
आणि बॉडीगार्ड हा बघा, हा बघा, लय मजा आली काय?
हा बघा, हा पाण्यात गेला फुल.
ते चेक करा, ते बघा, हे बघा.
हे बघा, हे बघा किती आणलंय.
बघू दे. बापरे, ह्याच्याकडे सोनं बघा किती आहे. आम्हाला पण देशील का मुंबईला घेऊन जाशील?
बघा, 50 तोला.
50 तोला आहे.
अशा प्रकारे गणपती विसर्जन झाल्यानंतर आमच्या इथे एक रिवाज आहे की समुद्रामध्ये थोडीशी अशी रेती आणायची. परंपरा आहे ती, ती परंपरा आम्ही जपत आहोत, जुनी परंपरा.
जुनी परंपरा आहे. गणपती बाप्पा गावाला गेले की असे समुद्रातून घेऊन येतात.
आणि ते बरोबर जाऊन परत गणपती बाप्पा असतात ना तिथे.
हो, तिथे ठेवायचे.
चला, अशा प्रकारे आम्ही आता आलो विसर्जन करून. कोणाच कडे.
हे बघा, हे सगळेच आमच्या गावी ना, म्हणजे कोण पण जाते हे घेऊनच, पाटावर आणतात तर आणतात, पण असे पण घेऊनच येतात सगळे. हे बघा.
अशा प्रकारे आम्ही आता विसर्जन करून आलो आहोत आणि 7 दिवस कसे गेले काही समजलंच नाही.
जर व्हिडिओ आवडलेला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye.
Bye bye.
Ganpati Bappa Morya.
Morya, लवकर या, जय.
पुढल्या वर्षी लवकर या. उंदीर मामा की जय.